Namaste, welcome back to my channel Uma's kitchen चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाची सुकी चटणी. ही चटणी जेवताना भाकरी चपातीबरोबर खूप छान लागते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि समोरचे बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन आलेल्या रेसिपीची व्हिडिओची अपडेट तुम्हाला त्वरित कळेल. चला तर मग लगेचच सुरुवात करूया ओल्या खोबऱ्याची चटणी बनवायला. कच्चे शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, ओल्या नारळाचे काप आपण सर्व एक एक वाटी घेतले. 30 लसणाच्या पाकळ्या, एक मीठ, जिरे 1 चम्मच घेतले. कढईमध्ये 3 चम्मच इथे मी तेल टाकून घेते. तेल तुमच्या आवडीनुसार कमी अधिक प्रमाण तेलाचे तुम्ही करू शकता. 3 चम्मच तेल मी इथे टाकून घेतले. तेल चांगलं असं गरम करून घ्यायचं. त्यानंतर गॅसची फ्लेम हे मीडियम ठेवायचं आणि मीडियम फ्लेमवर आपण हे सर्व भाजून घेणार आहोत, तळून घेणार आहोत. आता 1 वाटी शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे इथे मी संपूर्ण टाकून घेतले. हे शेंगदाणे आपल्याला 1 मिनिट असं भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे व्यवस्थित असे तळले तर चटणीही खूप छान लागते. अगोदर शेंगदाणे हे टाकून घ्यायचं. मिनिटभर चांगलं असं तेलामध्ये आपण परतून घेऊयात. 1 मिनिट झालेले आहेत. आता त्यामध्ये मी 25 लसणाच्या पाकळ्या हे टाकून घेतल्या. त्यानंतर यामध्ये 1 वाटी ओल्या नारळाचे काप मी इथे टाकले. त्यातच 1 वाटी कोथिंबीर टाकायचं आणि हे सर्व आपल्याला चांगलं असं मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. सर्व कच्चे असल्यामुळे आपल्याला भाजून घेणं खूप गरजेचं आहे, तेव्हाच भाजीला चव हे छान येते, चटणीला चवही छान येते. आणि याचे वाटण केल्यानंतर याचा गिजगा होत नाही, पाणीही त्याला असं सुटत नाही, म्हणून ते चांगलं मीडियम फ्लेमवर आपल्याला खरपूस रंगावर असं भाजून घ्यायचं आहे. 1.5 मिनटं आपण हे भाजून झाल्यानंतर त्यामध्ये 1 चम्मच जिरे आणि 1 चम्मच मीठ, चवीनुसार मीठ येथे टाकून घ्यायचं. त्यानंतर 1 वाटी हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेला यामध्ये टाकायचं आणि तेही चांगलं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. चमच्याने हे सर्व फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ते तळाशी हे लागणार नाही, करपणार नाही. हे सर्व पदार्थ चांगले असे तळून घेतल्याने या चटणीची चवही छान अप्रतिम लागते आणि त्याचबरोबर ते जास्त दिवस असं टिकते. चटणी बनवताना हे सर्व पदार्थ चांगलं छान खरपूस रंगावर असं भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे चटणीचा स्वाद हा अधिकच वाढतो. अजून पण आपल्याला हवं तसं हे सर्व भाजून झालेले नाही. मिरच्या हे चांगले भाजण्यासाठी आपण याच्यावर एक झाकण ठेवून आपल्याला हे सर्व चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे पाणी न टाकता आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे मिरच्या हे पटकन नरम होतील. आता 1 मिनिट झालेलं आहे, त्याच्यावरचं ताट मी काढले. आता हे सर्व अजून एकदा आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. बघा, या प्रकारे मिरच्यासुद्धा हे थोडेसे असे नरम झालेले आहेत. यामध्ये शेंगदाणे आणि मिरच्या हे भाजणे खूप गरजेचं आहे. अगोदर शेंगदाणे हे चांगलं भाजून घ्यायचं आणि मिरच्या हे नरम सॉफ्ट होण्यासाठी त्याच्यावर प्लेट झाकायचं, म्हणजे मिरच्या हे लवकर नरम होतात. या प्रकारे त्याचा रंग आला तर आपण आता गॅस बंद करूयात. हे थंड करून घेऊयात. हे पूर्णपणे थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व आपण टाकूयात. हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेतल्यावरच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं, गरम असताना टाकायचं नाही. पूर्णपणे थंड झालं तर सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. आता सर्व येथे मी टाकून घेतले. आपण 1 चम्मच मीठ अगोदर टाकलेलं म्हणून अजून अर्धा चम्मच मीठ येथे मी टाकून घेते, म्हणजे मिठाचे प्रमाण हे अगदी परफेक्ट होईल. तर अशा प्रकारे हे बारीक करून घ्यायचं. आता हे सर्व मिश्रण एकजीव झालेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण फिरवून घेतलेले आहेत. पुन्हा हे मिश्रण आपण तव्यावर तेल न टाकता भाजून घेणार आहोत. मी येथे तव्यावर नॉनस्टिक पॅनवर हे सर्व टाकून घेते. तेल मी न टाकता या तव्यावर मी टाकून घेतले. हे सर्व आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. किमान आपल्याला 1च मिनटं हे भाजून घ्यायचं आहे. फार जास्त याला भाजून पण घ्यायचं नाही. तुम्ही पाहू शकता मस्त सुटसुटीत अशी खोबऱ्याची चटणी ही बनवून तयार झालेली आहे. कुठेही या चटणीचा गिचगा असा झालेला नाही. ही थोडंफार असं गिचगा जरी झाला असेल तर तव्यावर या प्रकारे भाजून घ्यायचं, म्हणजे ती चटणी अशी सुटसुटीत होते. म्हणून मी तेल न टाकता तव्यावर असं भाजून घेतलं. हे चटणी चपाती भाकरीबरोबर खूप छान लागते. आता 1 मिनिट झालेलं आहे. हे सर्व मी थंड करून घेते आणि थंड झाल्यावर आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ हा लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल thank you.